संघर्ष करो, संघर्ष करो. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
राईटला.
छत्रपती शिवाजी महाराज.
बाद झाले, किती घेतोय?
इस शासन पे, इस शासन पे, इस शासन पे भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? करायचं काय? भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी दुकानदारांचं करायचं काय? या भ्रष्टाचारी दुकानदारांचं करायचं काय? संघर्ष करो.
आज या ठिकाणी LOK JANASHAKTI PARTY च्या वतीने पुणे शहर जिल्हा व पूर्ण Maharashtra मध्ये ज्या केंद्र सरकारने कोरोना महामारीच्या काळामध्ये जे गोरगरिबांना सर्वांना जे अन्नधान्य मोफत दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये प्रचंड काळाबाजार झालेला आहे. आम्ही 2 ते 3 महिने झाले आम्ही टोटल आम्ही अभियान राबवलेलं आहे, जागृती अभियान पक्षाच्या वतीने. कारण आमचे दिवंगत केंद्रीय नेते केंद्रीय अध्यक्ष माननीय रामविलासजी पासवान साहेब त्यांच्याकडे अन्नधान्य वितरण हे एक खातं होतं, तर त्यांनी त्यावेळेस आम्हाला सूचना दिल्या होत्या पक्षाच्या वतीने किंवा जे काय आपण गरिबांना जे धान्य मोफत दिलेलं आहे कोरोना महामारीच्या काळामध्ये ते लोकांपर्यंत पोचतंय का हे तुम्ही लक्ष ठेवा आणि लोकांपर्यंत ते पोचण्याची व्यवस्था तुम्ही करा. तर सरकारने परिपत्रक काढलेले आहे, ते आमच्याकडे GR आहेत, ते GR असूनसुद्धा यांनी काही केंद्र उभे केलेले नाही कुठंच. केंद्र उभी न करता डायरेक्ट थेट यांनी रेशनिंग दुकानदार यांना धान्य दिलं आहे, त्याचा काही परिपत्रक असताना सुद्धा. आणि एवढ्या लोकांच्या आज हजारो लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आहेत, लेखी अर्ज आहेत, त्यांचे मोबाईल नंबर आहेत, त्यांच्या रेशनिंग कार्डचे झेरॉक्स आहेत. इथले जे पुरवठा अधिकारी आहेत त्यांची न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे, पण CBI मार्फत यांची चौकशी करून यांच्या मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. सर्व शासकीय यंत्रणा जी आहे अन्नधान्य वितरण या विभागातील सर्वांची चौकशी व्हावी ही आमची LOK JANASHAKTI PARTY च्या वतीने म्हणजे जाहीर आम्ही आवाहन करतो, आमची मागणी आहे. त्याच्यानंतर आमचं आंदोलन मुंबईला विधान भवनासमोर असेल, त्यानंतर जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर चिराग पासवानजींनी आम्हाला सांगितले की तुम्ही दिल्लीमध्ये या, दिल्लीमध्ये आपण आंदोलन करू संसद भवनाच्या समोर.
ठीक आहे, नाव सांगा तुमचं.
मी PUNE शहर जिल्हा अध्यक्ष SANJAY ALLHAT.